महाराष्ट्राच्या राजकारणात Thackeray बंधूंच्या पुनर्मिलनाने खळबळ, वैष्णोदेवीच्या भूस्खलनाने हादरलेले मन, सेलिब्रिटीच्या कायदेशीर अडचणीपासून ते लालबागच्या राजाच्या डॉलरच्या हारापर्यंत आजच्या बुलेटिनमध्ये आहे सगळं काही. चला जाणून घेऊया या सगळ्या रोमांचक आणि महत्त्वाच्या घडामोडी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Thackeray बंधूंचे शिवतीर्थवरील पुनर्मिलन राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक ऐतिहासिक अध्याय सुरू झाला आहे. अनेक वर्षाच्या राजकीय आणि कौटुंबिक दुराव्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी आपल्या पत्नी रश्मी आणि पुत्र आदित्य यांच्यासह त्यांचे चुलत भाऊ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गणपती बाप्पाच्या आरतीसाठी भेट दिली. ही भेट केवळ धार्मिक सोहळ्यापुरती मर्यादित नव्हती, तर या भेटीने आगामी राजकारणाला नवी दिशा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन्ही भावांनी एकत्र येऊन आरती केली, फोटो सेशन केले आणि कौटुंबिक स्नेह भोजनही केले. गेल्या काही महिन्यातील ही Thackeray बंधूंची तिसरी भेट आहे. याआधी Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीला भेट दिली होती आणि त्यानंतर त्यांनी मराठीचा आवाज यासारख्या एका संयुक्त राजकीय कार्यक्रमातही एकत्र सहभाग घेतला होता. या भेटींमुळे आगामी महापालिका निवडणुकीत Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यात युती होण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा वेग आला आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते ही संभाव्य युती मुंबईतील मराठी मतदारांना एक संघ करू शकते आणि सत्ताधारी महायुतीसाठी एक मोठे आवाहन निर्माण करू शकते. या भेटीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र काम करण्याची सद्बुद्धी द्यावी अशी सूचक प्रतिक्रिया दिली आहे. ही कौटुंबिक जवळीक राजकीय आघाडीत रूपांतरित होईल की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Vaishno Devi भूस्खलन, हवामान बदलाची गंभीर इशारा. जम्मू काश्मीरमधील Vaishno Devi मंदिराच्या मार्गावर झालेल्या भूस्खलनाने संपूर्ण देशाला हादरवून सोडले आहे. अर्धकुंवारी जवळील इंद्रप्रस्थ भोजनालयाजवळ झालेल्या या अपघातात मृतांची संख्या 41 पर्यंत पोहोचली आहे, तर 20हून अधिक जण जखमी झाले आहेत. ढिगाऱ्याखाली अजून काही जण अडकल्याच्या शक्यतेमुळे शोधकार्य अजूनही सुरू आहे. घटनेनंतर तात्काळ भारतीय लष्कर, केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच CRPF आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाने म्हणजेच NDRF मोठ्या प्रमाणावर मदत आणि बचाव कार्य सुरू केले. वैष्णोदेवीच्या यात्रा तात्पुरती स्थगित करण्यात आली असून प्रशासनाने सुमारे 5000 नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढले आहे. राज्याचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केली आणि तातडीच्या मदतीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी हवामानाबद्दल पूर्व सूचना असती तर निष्पाप लोकांचे प्राण वाचले असते असेही म्हटले आहे. हा अपघात केवळ एक स्थानिक घटना नसून जागतिक हवामान बदलाच्या वाढत्या परिणामांचे एक गंभीर उदाहरण आहे.
2023च्या IPCC अहवालानुसार मानवी क्रियाकलापांमुळे जागतिक हवामानात अभूतपूर्व बदल झाले आहेत. दक्षिण आशियासारख्या दाट लोकसंख्येच्या प्रदेशावर या बदलांचा विशेष परिणाम दिसून येत आहे. वैज्ञानिक विश्लेषणातून असे दिसून येते की हवामान बदलामुळे मान्सूनच्या पावसाचे स्वरूप बदलले आहे, ज्यामुळे कमी वेळेत जास्त पाऊस पडल्याच्या घटना वाढल्या आहेत. यामुळे पूर, भूस्खलन आणि हिमनदी सरोवरांच्या अचानक उद्भवणाऱ्या आपत्त्या म्हणजेच ग्लेशियल लेक आउटबर्स्ट फ्लड्स यांचा धोका वाढला आहे. या घटनेने भारतातील वाढत्या हवामान जोखमीचे एक गंभीर उदाहरण सादर केले आहे, जे केवळ हिमालयन प्रदेशापुरते मर्यादित नाही. सेलिब्रिटीच्या जबाबदारीचा नवा अध्याय, शाहरुख दीपिका विरुद्ध FIR दाखल. बॉलिवूडचे मोठे स्टार Shahrukh Khan आणि Deepika Padukone आता एका गंभीर कायदेशीर प्रकरणात अडकले आहेत. राजस्थानच्या भरतपूर येथील वकील कीर्ती सिंह यांनी तांत्रिक बिघाड असलेल्या हुंडाई अल्कझार कारची जाहिरात केल्याबद्दल त्यांच्यासह कंपनीच्या अधिकाऱ्यांविरुद्ध FIR दाखल केला आहे. वकिलांचा आरोप आहे की त्यांनी खरेदी केलेल्या गाडीत गंभीर तांत्रिक समस्या होत्या, ज्यामुळे तिच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला. कंपनीकडून समाधानकारक उपाय न मिळाल्याने त्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि त्यानंतर कोर्टानेही FIR दाखल करण्याचे आदेश दिले. हे प्रकरण भारतीय ग्राहक संरक्षण कायदा 2019च्या तरतुदीवर आधारित आहे, ज्यानुसार फसवी किंवा दिशाभूल करणारी जाहिरात प्रसारित करण्यात सहभागी असलेल्या सेलिब्रिटींना जबाबदार धरले जाऊ शकते. या कायद्यानुसार पहिल्या गुन्ह्यांसाठी 10 लाख रुपयांपर्यंतचा दंड आणि 2 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची तरतूद आहे. तर पुन्हा तोच गुन्हा आढळल्यास दंडाची रक्कम 5 लाखांपर्यंत वाढू शकते आणि शिक्षेची मुदत 5 वर्षांपर्यंत वाढू शकते. यापूर्वी मारिया शारापोवा, मायकल शोमाकर आणि महेंद्रसिंग धोनी यांसारख्या सेलिब्रिटींनाही त्यांच्या जाहिरातीतील ब्रँड्समध्ये फसवणुकीच्या आरोपांवरून कायदेशीर अडचणींना सामना करावा लागला आहे. या घटनेतून एक स्पष्ट गोष्ट समोर येते, भारतातील ग्राहक अधिक जागरूक झाले आहेत आणि कायदेशीर संरक्षणाचे महत्त्व वाढले आहे. मराठा आरक्षण, मनोज जरांगे पाटलांचे मुंबईत आंदोलन आणि राजकीय ताण. मराठा आरक्षणासाठी लढणारे नेते मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनाची घोषणा केली आहे. त्यांची प्रमुख मागणी मराठा समाजाला OBC म्हणजेच इतर मागासवर्गीय प्रवर्गात आरक्षण देण्याची आहे. या मागणीला OBC संघटनांकडून तीव्र विरोध होत आहे. या आंदोलनासाठी मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना फक्त एका दिवसाची आणि 5000 आंदोलकांची मर्यादित परवानगी दिली आहे. जरांगे पाटील यांनी पोलिसांना 20 आश्वासनांचे हमीपत्रही दिले आहे की ते शांततेत आंदोलन करतील आणि कायदा सुव्यवस्थेचे उल्लंघन करणार नाहीत. या आंदोलनाने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा तणाव निर्माण केला आहे.
शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कबुतरांसाठी आंदोलन करण्याची परवानगी मिळते पण मराठा माणसासाठी नाही अशी बोचरी टीका करत सरकारवर दुटप्पीपणाचा आरोप केला आहे. मराठा आरक्षणावरील कायदेशीर गुंतागुंत अजूनही कायम आहे. मे 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने 2018च्या मराठा आरक्षण कायदा रद्द केला होता. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने 2024 मध्ये न्यायमूर्ती सुनील शुक्रे आयोगाच्या शिफारशीवर आधारित एक नवीन कायदा मंजूर केला, ज्यात मराठा समाजाला 10% आरक्षण दिले आहे. मात्र या नवीन कायद्यालाही मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे आणि हे प्रकरण अजूनही प्रलंबित आहे. फ्लिपकार्ट आणि SBI card भागीदारी, ग्रामीण आर्थिक क्रांतीचे संकेत. आर्थिक जगातून एक मोठी आणि सकारात्मक बातमी आहे. डिजिटल भारत मोहिमेला गती देण्यासाठी भारतातील आघाडीची ई-कॉमर्स कंपनी फ्लिपकार्टने SBI कार्डसह भागीदारी करून एक नवीन को ब्रँडेड क्रेडिट कार्ड लॉन्च केले आहे. या सहकार्याचा उद्देश केवळ ग्राहकांना फायदे देणे नसून ग्रामीण भागातील आर्थिक समावेशता वाढवणे आहे. जागतिक बँकेच्या अहवालानुसार 2023 मध्ये भारतातील केवळ 36% प्रौढांना औपचारिक क्रेडिट सुविधा उपलब्ध होती. फ्लिपकार्टचे CEO कल्याण कृष्णमूर्ती यांच्या मते हे कार्ड नेक्स्ट बिलियन ग्राहकांना औपचारिक क्रेडिट प्रणालीशी जोडून ॲमेझॉन सारख्या जागतिक प्रतिस्पर्ध्यांना अधिक प्रभावीपणे टक्कर देण्यास मदत करेल. या नवीन कार्डचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे फायदे आणि शुल्क. कार्डधारकांना 1250चे welcome benefits मिळतात, तर वार्षिक शुल्क 500 आहे, जे वर्षाला 3.5 लाख खर्च केल्यास माफ केले जाते. या कार्ड्समध्ये मिंत्रावर 7.5%, फ्लिपकार्ट, शॉप्सी आणि क्लिअर ट्रिपवर 5% आणि निवडक ब्रँड्सवर 4% कॅशबॅक दिला जातो, तर इतर सर्व पात्र खर्चांवर 1% कॅशबॅक मिळतो. Lalbaugcha राजाचा डॉलरचा हार, संस्कृती आणि अर्थव्यवस्थेचे अनोखे मिश्रण. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मुंबईतील प्रसिद्ध Lalbaugcha राजा गणपतीच्या डॉलरच्या नोटांचा हार अर्पण करण्यात आला आहे. नवसाचा गणपती म्हणून ओळखला जाणारा हा राजा आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतो अशी श्रद्धा आहे. यावर्षी अर्पण केलेला डॉलरचा हार हा केवळ एक देखावा नसून तर तो जागतिक अर्थव्यवस्थेची वाढलेल्या संबंधांचे प्रतीक आहे. मंडळाच्या खजिन्यात सोने, चांदी आणि मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जमा होते. मागच्या वर्षी 2024 मध्ये मंडळाची कमाई 8 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली होती, ज्यात केवळ लिलावातून 2.35 कोटी रुपये जमा झाले होते. हा अनोखा हार धार्मिक श्रद्धा आणि आर्थिक समृद्धीची कामना यांचे मिश्रण दर्शवते, जे आधुनिक भारताच्या जागतिक आकांक्षाचे प्रतीक आहे. आजच्या या खास बुलेटिनमधून आपण पाहिलं राजकारण, पर्यावरण, मनोरंजन आणि संस्कृतीचे एक रंगीबेरंगी मिश्रण.
Thackeray बंधूंची एकी असो, वैष्णो देवीचा इशारा असो की लालबागच्या राजाचा अनोखा हार, प्रत्येक बातमीत आहे काहीतरी खास. उद्याही असेच रोचक अपडेट्स घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत bolmh जुडलेले राहा आणि या बुलेटिनवर तुमचे काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.